स्वागत आहे Law Express LLB या चॅनलमध्ये. दिनांक 7/8/25ला एक ऑफिशियल सर्क्युलर इश्यू झालं, Director General of Police, Maharashtra State, dated 7 August 2025. आणि त्यात डायरेक्शन देण्यात आलेलं आहे, concerning this letter is concerning to the illegal interception and harassment of cattles transporters by private individuals. त्या पद्धतीचे भरपूर व्यापाऱ्यांनी उपमुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना निवेदन देण्यात आले होते आणि काही महाराष्ट्रभर कुरेशी समाजाने बंदी देखील, गुरढोरांच्या व्यापारावरती बंदी देखील आणली होती. त्यामुळे सदरचा जो सर्क्युलर आहे, issue by the official Director General of पोलीसने issue केलेलं आहे. चला मग पाहूया याच्यामध्ये सर्क्युलरमध्ये नेमकं काय दिलेलं आहे गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्राने. याच्यात मुख्य मुद्दा असा आहे की गुरांची वाहतूक करणाऱ्या व्यापाऱ्यांना काही खाजगी व्यक्ती अडवून चेक करणे आणि त्याप्रसंगी मारहाण करण्याचे प्रकार महाराष्ट्रभर घडत होते. त्यामुळे अनेक व्यापाऱ्यांनी निवेदन दिले होते. तरी या संदर्भात सर्व घटक प्रमुखांनी खालील सूचनांचे तंतोतंत पालन करावे. राईट. त्याच्यामध्ये एक नंबर असं लिहिलं आहे, गुरांची अवैध वाहतूक करणाऱ्या लोकांविरुद्ध माहिती मिळताच त्या लोकांविरुद्ध फक्त पोलीस, फक्त पोलीस हा शब्द वापरण्यात आलेला आहे इथं, किंवा इतर संबंधित अधिकाऱ्यांनीच कारवाई करावी किंवा पोलीस रिलेटेड जे संबंधित अधिकारी असतील त्यांनीच. खाजगी व्यक्तींना कुठल्याही पद्धतीने गाड्या अडवून तपासणी करणे, मारहाण करणे कायद्याला अनुसरून नाही. मात्र अवैध गुरांची वाहतूक याबाबत कुठल्याही नागरिकाने तक्रार केल्यास त्याची तत्काळ तक्रार घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आता याचा अर्थ असा होतो आहे, जर अवैध वाहतूक होत असेल, अवैध वाहतूक, गुरांची तस्करी होत असेल, तर कुठलाही नागरिक, महाराष्ट्राचा असो किंवा इतर राज्याचा असो, भारताचा नागरिक कोणी असो, त्यांनी तक्रार जर केली कोणाला? पोलिसांना, तर मग पोलीस त्या व्यक्तीवरती कार्यवाही करेल. मात्र त्या व्यक्तीच्या याबाबतमध्ये कुठलाही हस्तक्षेप राहणार नाही. कोणाच्या? पोलीस व्यतिरिक्त इतर थर्ड व्यक्तीच्या. त्याला फक्त एवढंच आहे की त्याचे कर्तव्य एवढं आहे की त्यांनी तक्रार करावी पोलिसांना आणि पोलिसांनी संबंधित जे अवैध गुरांची तस्करी करत असतील त्याच्यावरती ते कार्यवाही करतील. ओके, आता पुढे पाहू. <clears throat> जनावरांची वाहतूक करताना सर्व नियमांचे पालन करणाऱ्या व्यापाऱ्यांना त्रास होणार नाही याची खात्री करावी. जे काही नियम असेल जनावरांना गाडीमध्ये नेणे आणणे, त्याच्यात एक वेगळा ॲक्ट आहे आणि त्या ॲक्टमध्ये आपण काय पाहणार नाही. ते जे व्यापारी असतात त्यांना ते सगळं काय माहीत असतं आणि त्या नियमांच्या तंतोतंत पालन करावं लागत असतं आणि त्यानंतरच जनावरांच्या ने आण होत असते. मग तसेच नियमांचे पालन करणाऱ्या व्यापाऱ्यांची पकडलेली जनावरे परत देण्याबाबत कायदेशीर बाबींची खात्री करून नियमानुसार कार्यवाही करावी. मात्र महाराष्ट्र ॲनिमल प्रिझर्वेशन ॲक्ट 1976 अमेंडमेंट 2015मध्ये मधील नमूद जनावरांच्या बाबतीत सदर कायद्यातील 8(3) अन्वयेच कार्यवाही होईल याची दक्षता घ्यावी. आता याच्यामध्ये काय आहे, 8(3) काय आहे माहिती का तुम्हाला? आता महाराष्ट्र ॲनिमल प्रिझर्वेशन ॲक्ट 1976 अमेंडमेंट 2015 म्हणजे आलं आहे की सेक्शन ॲक्ट 3 असं म्हणतो की बा प्रोहिबिटेड स्पेसिस, जे गव्हर्मेंटने बंदी जनावरांवर, ज्या जनावरांवरती गव्हर्मेंटने बंदी टाकली आहे त्या जनावरांची या ऑर्डिनन्सप्रमाणे सूट मिळणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. फक्त जे जनावरे लीगल ट्रान्सपोर्टेशनसाठी वैध आहे त्यांनाच आपण ट्रान्सपोर्टेशन करू शकतो, राईट. ज्यांची बंदी आहे ती बंदी जशीच्या तशी आहे, ठीक आहे. मग असा जो आदेश आहे तो आदेश पोलीस महासंचालकांच्या मान्यतेने देण्यात आलेला आहे. विशेष पोलीस महानिरीक्षण जे काय असेल सगळं पोलीस ऑफिसरांना हा जो आदेश आहे तो देण्यात आलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता सगळे जे हे असतील इथं पहा तुम्ही, नाशिकपासून तर नंदुरबार वगैरे धुळे जे असेल, सातारा, सांगली वगैरे जेवढे पण असतील काही असेल त्यांना सर्वांना हा देण्यात आलेला आहे. आता आपण पाहू जर या व्यतिरिक्त देखील 8(3 तुम्हाला ऑलरेडी एक्सप्लेन केलं मी. सेक्शन 8मध्ये काय आहे, prohibited slaughters and transport certain animal, जे गव्हर्नमेंटने जे बंदी टाकलेली आहे त्याच्यावरती आपण काय करू शकत नाही. मात्र आता आपण हे पाहणार आहे की कथित व्यक्तींनी जर या नियमांचे पालन केलं नाही मग काय होईल, त्यांच्यावरती कुठले सेक्शन्स लागू शकतात आणि त्याच्यावरती जे व्यापारी ते काय कार्यवाही करू शकतात ते आपण इथं पाहणार आहे. जर कोणी गाडी अडवली, गाडी अडवली बरोबर, अडवून अडथळा निर्माण केला, अडथळा निर्माण जर केला तर त्याच्यावरती IPCची कलम 100, सॉरी, आता BNS आहे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय नागरिक संहिता, बरोबर. पहिले IPC होती, ते आत्ता कलम 126 लागेल, रॉंगफुल रिस्ट्रेन, बरोबर. गाडी अडवून अडथळा निर्माण करणे, त्याच्यामध्ये 3 महिन्याच्या कारावास आहे आणि दंड जो काय मॅजिस्ट्रेट देईल तो, बरोबर. त्यानंतर दुसरं काय करता येईल उपाययोजना? जर मारहाण केली, गाडी थांबवून जर मारहाण केली तर BNSच्या कलम 112 लागेल आणि त्याच्या जे पनिशेबल ऑफेन्स 1 वर्षाची कारावास आहे त्याला, बरोबर. व्हॉलंटरी कॉझिंग हर्ट, बरोबर. त्यानंतर जर त्याने धमकी दिली त्या व्यक्तीने, थर्ड व्यक्तीने, तर त्याच्यावरती BNSचे कलम 354 लागेल, बरोबर. 354, 354 काय म्हणेल? क्रिमिनल इंटिमिडेशन, त्यालासाठी 2 वर्ष कारावास आहे आणि दंड आहे. ठीक आहे. अजून अजून काय? जर एकापेक्षा जास्त व्यक्ती असतील तर मग काय कलम लागेल? 187, 188 BNS म्हणतोय मी. 189 बेकायदेशीर जमाव, बेकायदेशीर जमाव. मी BNS सांगतोय बरं तुम्हाला, IPC नाही. अनलॉफुल असेंब्ली, त्याच्यासाठी 6 महिन्यापासून तर 12, सॉरी, 6 महिने ते 2 वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो. तसेच प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसुद्धा घेता येईल याच्यामध्ये. BNSS, भारतीय नागरिक BNSSच्या सेक्शन 35 प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, भारतीय नागरिक सुरक्षा संहिताच्या शांतता भंग होण्याची शक्यता असल्यास असेल तर त्याला तात्पुरता अटक आणि तसा शांततेचा बॉन्ड पोलिसांकडून लिहिला जाईल. ठीक आहे. आता या पद्धतीच्या तुम्हाला या ऑर्डिनन्सप्रमाणे एक्सप्लेन करण्यात आलेलं आहे. तर सर्वांनी याची दखल घेण्यात यावी आणि जे लीगल आहे, व्यापाऱ्यांनी जे लीगल आहे तेच करावे. अन्यथा जर इलिगल हे केलं, जर वाहतूक केली जनावरांची, तर त्याला मग जो तो कायदा आहे महाराष्ट्राच्या, महाराष्ट्र पशु संवर्धन अधिनियम 1976चा जो कायदा आहे आणि सुधारित 2015मध्ये, त्याच्या नियमांचे उल्लंघन केल्यास मग त्याच्यावरती त्याचप्रमाणे शिक्षा आणि कार्यवाही होईल. आजच्या व्हिडिओ एवढ्यापर्यंतच होता. आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईक करा. तुमची काही क्वेश्चन असेल तर मला कमेंटमध्ये जरूर विचारा. धन्यवाद.